मित्रांनो, खूप सारे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहिले तरी ऑप्शन चेन समजत नाही. तर याचं रिझन काय आहे, तर यूट्यूबवरती जे तुम्ही नॉलेज घेताय ना, जे जे लोक शिकवत आहेत ना त्यांचे आहेत खूप मोठाले कोर्स आणि त्यांना कोर्स विकण्यासाठी तुम्हाला फक्त आधी अधुरी माहिती दिली जाते, पूर्ण माहिती दिली जात नाही. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत ऑप्शन चेन शिकू शकला नाही. पण मित्रांनो, मी गॅरंटी देऊन सांगतो, आजचा जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर नक्कीच तुम्ही ऑप्शन चेन प्रॉपरपणे रीड करू शकता आणि खूप सा सोप्या आणि सहज भाषेत मी तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये ऑप्शन चेनबद्दल खूप जास्त डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, ऑप्शन चेन समजून घेऊया. तर मित्रांनो, जर ऑप्शनमध्ये ट्रेड करत असाल तर ऑप्शन चेन तुम्हाला माहिती असेल की तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं की N S E India option chain किंवा ऑप्शन चेन जरी सर्च केलं आणि पहिल्या वेबसाईटवरती जर क्लिक केलं तर ती तुमच्यासाठी एन एस सी इंडियाची वेबसाईट, हे वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही ऑप्शन चेन ओपन होते. तर ही असते ऑप्शन चेन आणि ही ऑप्शन चेन क्रिएट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं असतं, तुम्हाला सिम्पली पहिल्यांदा निफ्टी किंवा बँक निफ्टी तुम्हाला कोणत्या इंडेक्सची ऑप्शन चेन ओपन करायचं आहे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. समजा आपल्याला इथे ओपन करायचं आहे फिन निफ्टी, तर सिम्पली आपण फिन निफ्टीवरती क्लिक करणार किंवा निफ्टीची जर करायची असेल तर आपण निफ्टीवरती क्लिक करणार. आता आपल्याला निफ्टीचे ऑप्शन चेन अनालिसिस करायचं आहे तर सिम्पली आपण निफ्टीवरती क्लिक केल्यानंतर निफ्टीची ऑप्शन चेन ओपन झालेली आहे. तर ह्या ऑप्शन चेनमध्ये कोणते कंपोनंट्स इम्पॉर्टंट असतात, तर यामध्ये सर्वात जो पहिला इम्पॉर्टंट कंपोनंट जो आहे ना तो आहे ओपन इंटरेस्ट आणि दुसरा जो आहे तो आहे चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर तुम्ही पाहू शकता हा जो झोन आहे तो आहे ओपन इंटरेस्ट आणि इकडचा जो त्याच्या शेजारचा झोन आहे तो आहे चेंज इन ओपन इंटरेस्ट. आणि इकडे जर पाहिलं तर तुम्ही इकडे पाहिलं मेन ओपन इंटरेस्ट आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट, तर हे डबल का दिलं आहे, तर इकडच्या साईडला जो कॉल साईडचा ज्यांना वाटते मार्केटवरती जाईल अशा लोकांनी तयार केलेला ओपन इंटरेस्ट तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. आणि ज्यांना मार्केट असं वाटतं की खाली जाईल, ज्यांनी पुट बाय केला आहे त्यांना असं वाटतं की मार्केट खाली जाईल, त्यांच्यासाठी ओपन इंटरेस्ट इकडच्या साईडला तयार झालेला नाही. तर यांच्या पोझिशन आपण सहजपणे ऑप्शन चेनमध्ये सहजपणे फाइंड आउट करू शकतो. तर ऑप्शन चेन का पाहायची असते हे मी तुम्हाला सांगतो की ऑप्शन चेन म्हणजे काय, की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये एक बायर्स असतो आणि एक असतो सेलर्स. तर आपण सिम्पली आपल्याकडे कमी कॅपिटल असते त्यामुळे आपण मार्केटमध्ये बायर्स असतो. तर जे बिग प्लेयर्स असतात ज्यांच्याकडे जास्त कॅपिटल असते ते शक्यतो मार्केटमध्ये सेलिंग करतात. तर तुम्ही जर पाहिलं तर हा जो प्रीमियम आहे हा आहे दहा रुपयांचा प्रीमियम आणि ऑप्शनमध्ये निफ्टीची जी लॉट साईज आहे ती आहे पंचवीस. मग पंचवीस इंटू टेन जर केलं तर पंचवीस इंटू टेन जर केलं तर जवळपास दोनशे पन्नास रुपयात तुम्हाला हा दहा रुपयांचा प्रीमियम बाय मिळेल. पण त्याचबरोबर हा जर प्रीमियम सेल करायचा म्हणला तर जवळपास सेलरला लागतील एक लाख रुपये. मग ज्या माणसाने एक लाख रुपये लावले तो माणूस मार्केटमध्ये मोठा पैसा बनवेल की आपल्यासारखे सर्वसामान्य? तर नक्कीच ज्या माणसाने एक लाख रुपये लावले तोच मार्केटमध्ये मोठा पैसा बनवत असतो आणि तो असतो ऑप्शनचा सेलर. मग ऑप्शन सेलरच्या ज्या पोझिशन आहेत त्या नेमक्या कुठे बनल्यात हे सहजपणे आपण ओपन इंटरेस्ट व चेंज इन ओपन इंटरेस्टच्या सहाय्याने ओळखू शकतो.
तर ओपन इंटरेस्ट काय असतं आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट काय असतं हे मी तुम्हाला प्रथमतः सांगतो. तर ओपन इंटरेस्ट म्हणजे एक बायर आणि एक सेलर, की आपण एक ऑप्शन बायर आहे पण दुसरा ज्या सेलरने आपल्याला तो कॉन्ट्रॅक्ट सेल केला आहे यांचा मिळून एक ओपन इंटरेस्ट तयार होत असतो. तर तुम्ही जर इथे जर पाहिलं तर एक लाख एकोणीस हजार तीनशे सतरा म्हणजे एक लाख एकोणीस हजार तीनशे सतरा बायर्स आणि सेलर्सने एकत्र येऊन एक पोझिशन तयार केली आहे आणि अशा एक लाख एकोणीस हजार तीनशे सतरा पोझिशन तयार झालेल्या आहेत. तर हा चेंज सिम्पली तुम्हाला सांगतो की मार्केटमध्ये एवढ्या कॉन्ट्रॅक्ट इथे तयार झालेले आहेत. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट काय असतं? तर ओपन इंटरेस्ट प्रथम सांगतो. ओपन इंटरेस्ट म्हणजे मागील जवळपास सात दिवसाचं जेव्हापासून हे ओपन इंटरेस्टचं कॉन्ट्रॅक्ट चालू झालं आहे, जेव्हापासून हे ऑप्शनचं कॉन्ट्रॅक्ट चालू झालं आहे तेव्हापासूनचा जो डाटा असतो तो तुम्हाला ह्या ओपन इंटरेस्टमध्ये दिसत असतो. त्याचबरोबर चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये काय दिसतं तर तुम्हाला आज जो मार्केटमध्ये नवीन डाटा तयार झाला आहे तो तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असतो. तर सिम्पली इकडच्या साईडचा ही जो डाटा आहे जो की तुम्हाला ओपन इंटरेस्टमध्ये दिसतोय हा एक मागील आठवड्याचा डाटा आहे आणि हा चेंज इन ओपन इंटरेस्टचा जो डाटा आहे तो आज मार्केटमध्ये फ्रेश तयार झालेला आहे. तर मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा ऑप्शनमध्ये ट्रेड करताना अशा वेळेस जेव्हा तुम्ही एखादी पोझिशन घेताल अशा वेळेस आपल्यासारखा जो सर्वसामान्य रिटेल इन्व्हेस्टर आहे ना तो मार्केटमध्ये ऑप्शन बाईंग करतो आणि ऑप्शन बाईंग ही तो पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त होल्ड करत नाही. काही लोक तीस मिनिटापर्यंत होल्ड करतात. मग अशा वेळेस तुम्हाला एक आठवड्याचा डाटा पाहून काहीच उपयोग नाही. तुम्हाला simply change in open interest म्हणजे आजचा जो नवीन डाटा झाला आहे तो जर पाहिला तर तुम्हाला सिम्पली अंदाज येऊ शकतो की मार्केट आज खाली जाणार की वरती जाणार. तर सिम्पली तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की आजचा जो चेंज इन ओपन इंटरेस्ट आहे तो जर इथे जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल जो ॲट the मनीचा प्रीमियम आहे त्याचा आहे पंचवीस हजार एकशे पासष्ट. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट तुम्हाला कोणत्या साईडचा पाहायचा असतो तर तुम्हाला सिम्पली जोही चेंज इन ओपन इंटरेस्ट तुम्हाला आउट ऑफ the मनीमध्ये दिसतो तो तुम्हाला पाहायचा असतो. तुम्ही जर इथं पाहिलं तर आउट ऑफ the मनीमध्ये दिसत आहे पंचवीस हजार, पंच्याऐंशी हजार, एकोणीस हजार, पन्नास हजार, एकतीस हजार आणि इकड साईडचा ही तुम्हाला जेव्हा चेंज इन ओपन इंटरेस्ट पाहायचा ना तो तुम्हाला इकडचा पाहायचा. तर इथं दिस पाहू शकतो तुम्ही ब्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, एक लाख एकाहत्तर हजार, बावन्न हजार, ऐंशी हजार. हा जो आहे पुट साईडचा चेंज इन ओपन इंटरेस्ट आणि इकडचा आहे कॉल साईडचा ओपन इंटरेस्ट. तर हा जो साईडचा जो ओपन इंटरेस्ट असतो ना हा आपल्यासाठी असतो रेजिस्टर आणि हा जो ओपन इंटरेस्ट असतो जो की चेंज इन ओपन हा आपल्यासाठी असतो सपोर्ट. तर यामध्ये तुम्हाला काय फायदा असतं की कॉल साईडला जास्त पोझिशन तयार झालेत की पुट साईडला जास्त पोझिशन तयार झालेत. तर आपल्यासाठी काय आहे मी सांगितलं तुम्हाला रेजिस्टन्स आहे, हा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि हा जो आहे तो आपल्यासाठी आहे सपोर्ट. तर तुम्ही पाहू शकता सपोर्ट साईडला जास्त चेंज इन ओपन इंटरेस्ट तयार झाला आहे की रेजिस्टन्स साईडला. तर तुम्ही जर इथे जर पाहिलं तुम्हाला रेजिस्टन्स साईडला दिसत असेल पंचवीस हजार, पंच्याऐंशी हजार, एकोणीस हजार, पन्नास हजार, एकतीस हजार आणि एकोणपन्नास हजार. म्हणजे इथे मार्केटमध्ये रेजिस्टन्सचं कम्पॅरिझन आपल्याला काय करायचं सपोर्टच्या ओपन इंटरेस्ट बरोबर कम्पॅरिझन करू शकता. तर तुम्ही पाहिलं तर सपोर्टला किती दिसत आहे ब्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, एक लाख एकाहत्तर हजार, ऐंशी हजार, एकतीस हजार, नव्वद हजार. तुम्हाला सिम्पली डायरेक्टली दिसत असेल की सपोर्ट साईडला खूप मोठा ओपन इंटरेस्ट हा तयार दिसत आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर ब्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, बावन्न हजार, जवळपास रेजिस्टन्सपेक्षा खूप जास्त ओपन इंटरेस्ट तुम्हाला इथे सपोर्ट साईडला जर पाहिलं तर पाहायला मिळत आहे. म्हणजे आज मार्केटमध्ये सपोर्ट जास्त स्ट्रॉंग आहे. तर अशा वेळेस काय करणार, सिम्पली आपण जेव्हा मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं आहे अशा वेळेस आपण सपोर्टवरती जेव्हा मार्केट येईल किंवा समजा हा एक सपोर्ट आहे आणि मार्केट जर सपोर्टवरती आलं तर आपण इथून काय करणार, डबल बॉटम किंवा हेड अँड शोल्डरचं फॉर्मेशन झालं तर इथून आपण काय करणार, कॉल बाय करणार. आपण आता मार्केटमध्ये कसल्या प्रकारे पुट बाय करणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, तुम्ही मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स सहजपणे या ओपन इंटरेस्टच्या साहाय्याने फाइंड आउट करू शकता. तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला रेजिस्टन्स कुठे दिसत आहे तर पंच्याऐंशी हजार जी पोझिशन आहे, तुम्ही जर त्याचं कंपॅरिझन त्याच्या शेजारच्या जर स्ट्राईक प्राईजमध्ये जर केलं तर तुम्हाला दिसेल की इथे पंचवीस, इथे पंच्याऐंशी, एकोणीस, पन्नास, सगळ्यात जास्त स्ट्रॉंग आहे पंच्याऐंशी हजार. तर हा आपल्यासाठी मार्केटमध्ये बावीस हजार चारशे हा मार्केटमध्ये रेजिस्टन्स बनू शकतो. तर सिम्पली तुम्हाला चार्टवरती जायचं आहे आणि बावीस हजार चारशेवरती एक लाईन मार्क करून घ्यायचं आहे. मार्केट जेव्हा तिथे जाईल ना तेव्हा मार्केटमध्ये एक शॉर्ट स्मॉल रेजिस्टन्स काय फेस करू शकता आणि मार्केट येऊन थोडंफार खाली येऊ शकतो. इथे एक तुमचा ट्रेड बनू शकतो. पण शक्यतो आपल्यासाठी सपोर्ट खूप जास्त स्ट्रॉंग आहे, तर मार्केट जेव्हा एखाद्या सपोर्टला येईल तर आपण इथे बाय करू शकतो किंवा एखाद्या मार्केटने एखादा रेजिस्टन्स ब्रेक केला अशा वेळेस पुन्हा एकदा सपोर्ट घ्यायला येईल, अशा वेळेस तुम्ही इथे बाय करू शकता आणि मार्केट इथून वरती जाऊ शकतं. तर मार्केटमध्ये ऑप्शनच्या मदतीने तुमचं एक कन्फ्युजन दूर झालं की मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हा मार्केट सपोर्टवरती भेटेल अशा वेळेस तुम्ही आज काय करणार आहात, बाईंग करणार. आपण रेजिस्टन्सवर खूप जास्त सेलिंग करणार नाही, फक्त इथेच दो हायेस्ट ओपन इंटरेस्ट दिसत आहे तो आहे पंचेचाळीस हजार दोनशे छत्तीस. इथे आपण मार्केटमध्ये रेजिस्टन्सवरती एक स्मॉल सेलिंग करू शकता. पण शक्यतो मार्केटमध्ये सपोर्ट जास्त स्ट्रॉंग असल्यामुळे मार्केट जेव्हा एखादा रेजिस्टन्स ब्रेक करेल अशा वेळी सपोर्टवर येईल अशा वेळेस आपण इथे बाय करू शकतो किंवा मार्केट एखाद्या सपोर्टवरती जाऊन मार्केट सपोर्टवरती येईल अशा वेळेस आपण इथे बाईंग करू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.